भीमा कोरेगाव शौर्य दिन पूर्णा शहरात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तर भिक्खू पय्यावंश भंते पय्यासार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य मोहनराव मोरे होते. प्रारंभी निनाद ध्वजाचे ध्वजारोहण देवानंद कापूर यांच्या हस्ते पार पडले. याच कार्यक्रमात नगर परिषदेत निवडून आलेल्या नूतन नगरसेवकांसह नगराध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बंटी कदम, प्रकाशदा कांबळे, मुकुंद भोळे, रेखा अनिल खरखराटे, जनाबाई ज्ञानोबा जोंधळे, दयाबाई मुगाजी खंदारे, राजनंदिनी दादाराव पंडित, रऊफ कुरेशी, गौतम भोळे, ॲडव्होकेट राजेश भालेराव, धम्मा जोंधळे सह आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी शौर्य दिनाचं महत्त्व विशद करीत समाजाने शूरांचा इतिहास नेहमी सदैव दैवत ठेवावा. सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे सर यांनी केले, तर कार्यक्रमासाठी बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे, अतुल गवळी, अमृत कराळे सह आदींनी परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने उपासक उपासिकांनी हजेरी लावली होती.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī
Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā.
Sikkhāpadaṃ.